तर आपल्याकडे बघा कुणी वेळेवर आला गेला पाहुणा असू द्या, एखादा छोटा मोठा सणवार असू द्या किंवा घरी कुणी आजारी असेल आणि काहीच नसेल ना, नुसतं गोड खायची इच्छा जर होत असेल तरी आपण हा शिरा बनवतोच. म्हणजे हा शिरा आहे ना सगळ्यात आपल्यासाठी तर पौष्टिक आहेच, पण वेळोवेळी आपल्या मदतीला सुद्धा धावून येत असतो. तर बघा आता आंब्याचा सीझन आहे, आंब्याचा शिरा तर व्हायलाच पाहिजे बघा. आता हा आंब्याचा शिरा कसा बनवायचा ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि तुम्ही रवा कुठलाही वापरा, म्हणजे बारीक वापरा किंवा जाडा वापरा, तुमचा हा शिरा आहे ना असा दाणेदार परफेक्ट असा मऊसूद तोंडात टाकताच विरघळणार आणि हा शिरा आहे ना असा एकदम पेढ्यासारखा सॉफ्टसुद्धा बनणार. फक्त त्यासाठी आपल्याला परफेक्ट प्रमाण घेणं गरजेचं आहे. तर बघा मी तीन माणसांसाठीचा शिरा बनवत आहे, तर त्यासाठी एक वाटी रवा मी इथे घेतला आहे आणि याच्यासाठी आपल्याला आहे ना पाऊण वाटी एवढं तूप लागणार आहे. तर तूप मी इथं चमच्याने घातले, पण तुम्हाला वाटीमध्ये तुपाचं प्रमाण सांगते, पाऊण वाटी एवढंच तूप घेतलं होतं. तर इथे बघा थोडंसं अर्ध तूप घालून मी आधी हा रवा तुपामध्ये मिक्स केला आणि गॅस आपला हा मंदच ठेवला आहे, अजिबात मोठा पावर करायचा नाही, कारण आपला हा रव्याचा आहे ना कण न कण आपला भाजून निघायला पाहिजे, त्याच्यामुळे गॅस एकदम लो ठेवायचा. तोपर्यंत बघा इकडे एका छोट्याशा पातेल्यामध्ये मी एक वाटी दूध घातलंय. त्याच्यामध्ये बघा आता ह्याच्यामध्ये आपण आहे ना दीड वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. आपला शिरा शिजायला आहे ना एवढं आपल्याला प्रमाण लागणार आहे. त्यामध्ये बघा मी अर्धी ते पाऊण वाटी आपण साखर घालायची. साखर तुमच्या गोडीनुसार तुम्ही ॲडजस्ट करू शकता, थोडीफार कमी जास्त. आणि कुठलाही शिरा जर आपल्याला दाणेदार आणि मऊसूद मोकळा असा बनवायचा आहे तर त्यासाठी रवा भाजणे खूप गरजेचं असतं. आणि रवा भाजताना आहे ना गॅस एकदम आपला कमीच ठेवायचा. इथे मी थोडंसं तूप आणखी घातलंय आणि एकदम मंद आचेवर हा रवा आपल्याला दहा ते पंधरा मिनिटापर्यंत एकदम लो फ्लेमवर आपल्याला हळूवार असा भाजून घ्यायचा आहे. म्हणजे रव्याचा आहे ना कण न कण भाजून निघायला पाहिजे, पण रवा जळायला अजिबात नको. आपला एकदम असा त्याला असा सोनेरी रंग येईस तोवर आपल्याला हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता रवा अर्धा भाजून आला होता तर मी काय केलं ना इथे मध्यभागी एक चमचा तूप घातलं आणि त्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स घातले. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालू शकता किंवा हा मँगोचा शिरा आहे, आंब्याचा शिरा आहे, याच्यात तुम्ही ड्रायफ्रूट्स नाही घातलेत ना तरीसुद्धा चालतील. इथं मी थोडेसे ड्रायफ्रूट्स घातले, मध्यभागी गॅस थोडा जास्त लागतो ना म्हणून तिथे हलका हलका भाजून घेतलं. त्यानंतर सगळ्या रव्यासोबतच ते ड्रायफ्रूट्ससुद्धा मिक्स करून घेतले आणि ड्रायफ्रूट्ससुद्धा असे मस्त त्या भाजताना असे फुलून जातात एकदम. इथे बघू शकता आपला जो रव्याचा रंग आहे ना हा परफेक्ट असा सोनेरी येऊन गेला आहे. आता बघा इकडे आपलं जे दुधाचं पाणी ठेवलं होतं ना ते सुद्धा उकळून गेलं आहे. तर आता हे उकळलेलंच पाणी घ्यायचं आहे आपल्याला आणि हा बघा एकदम परफेक्ट असा सोनेरी गुलाबी रंगाचा आपला हा रवा भाजून झालेला आहे. आता बघा रवासुद्धा गरम आहे आणि जे आपण दुधाचं पाणी उकळलं आहे ना ते सुद्धा गरम आहे. तर काय होतं हे एकदम टाकलं तर हे असं उडतं, त्यामुळे ना थोडं थोडं पाणी टाकायचं आणि एका हाताने मिक्स करत जायचं, थोडं थोडं टाकायचं आणि एका हाताने मिक्स करत जायचं, म्हणजे सगळ्या रव्यामध्ये छान मिक्स होतं ते. नाही तर काय होईल, एखाद्या बाजूला थोडंसं रव्याचा गोळा बनून जाईल आणि एखाद्या साईडला एकदम पातळ मिश्रण होईल. त्यामुळे ना थोडं थोडं हे पाणी टाकून आपण मिक्स करायचं आणि पूर्णच टाकायचं आहे आपल्याला, ते पाणी सगळंच आपल्या शिरेला लागणार आहे.
तेवढ्याच प्रमाणामध्ये पाणी आणि आपण रवा घेतला आहे ना त्याच्या परफेक्ट मापामध्ये आपला हा शिरा मऊसूत असा बनणार आहे, एकदम असा सॉफ्ट पेढ्यासारखा आपला हा शिरा बनणार आहे. तर इथे सगळं मी छान असा रवा मिक्स करून घेतला. त्यानंतर बघा इथे अर्धा चमचा एवढा मी वेलची पावडर याच्यामध्ये घातले. वेलची पावडर घालणे बिलकुल ऑप्शनल आहे, तुम्हाला चव जर आवडत असेल वेलची पावडरची तर टाकायचं, कारण त्याने सुगंधसुद्धा खूप छान येतो. हलकंसं मिक्स करून मी आहे ना हा शिरा आपला इथे पाच एक मिनिटे छान असा लो फ्लेमवर मस्त असा शिजवून घेतला. त्यानंतर बघा आता आणखी एकदा झाकण काढून मी ह्या शिऱ्याला मिक्स करून घेतला. त्यानंतर बघा आता इथे एक वाटी हा राजापुरी आंबा होता त्याचा मी पल्प घेतला आहे. आपल्याला पल्प घ्यायचा, आंब्याचा रस वगैरे अजिबात इथे वापरायचा नाही आहे. छान असा गाढा आंब्याचा जो पल्प येतो ना तोच आपल्याला घ्यायचा आहे. तो आता रवा अर्धा शिजत आल्यानंतर आहे ना हा आंब्याचा पल्प ह्याच्यामध्ये टाकायचा आणि सगळा शिरा छान असा मिक्स करून घ्यायचा. म्हणजे कुठेच आपला हा पल्प लागला नाही असं नको व्हायला, पूर्ण सगळीकडे आपला शिरा आहे ना असा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. सगळ्या शिऱ्याला हा मँगोचा पल्प लागायला पाहिजे. खूप छान स्वाद येतो आणि रंगसुद्धा आपल्या शिऱ्याला खूप छान येतो. आता हा मँगोचा शिरा याचा नॅचरल रंग किती भारी आहे ना, याच्यामध्ये तुम्हाला फूड कलर टाकायची सुद्धा गरज नाही किंवा केसरचे धागेसुद्धा टाकायची गरज नाही. नाहीतर काय होईल, आपल्या आंब्याची जी नॅचरल टेस्ट आहे ना ती चालली जाईल, ती लागणार नाही. त्यानंतर बघा सगळा शिरा मिक्स केल्यावर आपल्याला फक्त एक ते दोन मिनिटापर्यंत याला वाफवून घ्यायचा, मस्त असा लो फ्लेमवरच शिजवून घ्यायचा, असा दोनच मिनटं फक्त. प मँगोचा पल्प टाकल्यानंतर लय जास्त वेळ शिजवायची गरज नाही आहे. समजा तुमचा आंब्याचा जो पल्प आहे तो जर पातळ असेल तर मग तुम्हाला शिजायला वेळ लागू शकतो, पण गाढा पल्प घेतला ना तर नाही लागत. एकदम दोन एक मिनटात, दोन ते तीन मिनटात जास्तीत जास्त तो छान असा सॉफ्ट होऊन जातो. इथे बघू शकता तुम्ही आपला हा शिरा किती छान सॉफ्ट आला आहे, दाणेदार झाला आहे. आता हा गरम आहे सध्या, वाफाळत आहे म्हणून थोडा असं वाटत असेल. तर इथे बघा शेवटी एक चमचा तूप घालणे खूप गरजेचं आहे. आपला शिरा शिजत आल्यानंतर जस्ट गॅस बंद करायच्या आधी आपण एक चमचा तूप घालून घ्यायचं. याने काय होतं, आपल्या शिऱ्याला खूप छान अशी चकाकी येईल, चमक येते आणि खूप मस्त असा पेढ्यासारखा आपला हा शिरा बनून तयार आहे, एकदम सॉफ्ट असा. इथे बघू शकता तुम्ही आपला मँगोचा शिरा तयार आहे. खूप जास्त टेस्टी लागतात. या उन्हाळ्यामध्ये एकदा नक्की बनवून बघा. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओमध्ये थोडं जरी काय आवडलं तर प्लीज प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा, कारण त्यांनी मला खूप खूप मोटिवेशन मिळतं. तर मँगोचा शिरा तर एकदा नक्कीच ट्राय ट्राय करा. हा हेल्दी पण आहे, तुम्ही सगळ्याच्या नाश्त्यालासुद्धा बनवू शकता, लहान मुलांनासुद्धा देऊ शकता, आवडीने खातील सगळे.